करा.
हा
अरे एवढी मोठी आपली आमराई आहे, अरे यायला पाणी द्यायचं, ड्रीप चालू करून द्यायची.
हा
हा काय चालू आहे आज?
चालू आहे ना सावकार.
किती बार आला पाय बरं आंब्याला. हा थोडं
नाही नाही, हे हे सीजन आहे ना, भरपूर पैसे देऊन जाईल आपल्याला बरं का.
हा ना, मग मी तेच तुला सांगितलं.
हो हो हो.
आता काय कर, सगळ्या झाडांना ड्रीप चालू करून दे.
हा हा बर.
हा हा इकडे तिकडे भटकू नको नुसतं जरा. हा चाल इकडे.
नाही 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 नाही
हे झाड वाळायला लागले काही काही. हा
नाही नाही त्याला आहे ना फवारणी करावं लागेल.
मग एक आठ मग फवारायचं देऊन टाक. हा
काय आहे, तो आहे ना विद्यापीठामध्ये जाऊन आहे ना अं, फळबागाचे जे तज्ज्ञ असतात ना त्यांचा सल्ला घेऊन त्याला खोडकिडीचं औषध भेटतं.
हा हा बर.
म्हणजे ते खोडाला किडी लागू नये म्हणून ते औषध आपल्याला वापरावं लागेल.
हा हा ना, बार चांगला आलेला आहे.
हा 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 हो
हा लक्ष लक्ष राहू दे.
हो हो हो.
हा
नाही भरपूर नोटा होईल यावर्षी.
नाही नोटाचं काम व्हायचं म्हणूनच चाललंय ना.
हा हा
आपण लावले का आला तो आमराई?
बरोबर आहे.
हा
हो हो.
आता या साईडनं तार कंपाऊंड करून घेतो.
हा हा चिक्कूच्या बागात जायचंय का आज दुपारून?
हा चहा दुपारून जाऊ आता.
दुपारून चिक्कूच्या बागात पण गरका मारा, त्याला पण बार लागलाय.
चालेल चालेल. मी काय म्हणतो करा, आता आपल्याला आहे ना एक माणसाची जास्त गरज आहे अजून.
हा बोला. हा का?
एक माणूस भेटणं गरजेचं आहे आपल्याला.
अहो सावकार, मी सुद्धा तेच म्हणत होतो, कारण माझ्यावर सुद्धा खूप लोड येतो मग.
काय झालं माहिती आहे का?
हा हा हा
बरं मी काय म्हणतो करा, आपल्याला आहे ना त्या मायला जोडपं भेटायला पाहिजे रे.
म्हणजे जोडपीची आवश्यकता आहे का?
हा जोडपं जर भेटलं तर तुला सांगतो, बाई माणूस आहे ना घराच्या घरात काम करेल आणि तिचा तो नवरा राहील ना तो आपली शेती सांभाळेल.
चालेल ना. हा बर. हा चालेल चालेल चालेल.
म्हणजे तो लय कामाचं टेन्शन राहणार नाही.
बरोबर बरोबर.
बरोबर आहे की नाही?
हो हो हो.
त्या मायला भेटायला पाहिजे रे.
मग मी काय करतो, पेपरला ऍड देतो आणि जोडपं भेटेल का कामाला अशी ऍड देऊन टाकतो.
हा ऍड दे, नाही तर मग तो कॉन्टॅक्टमध्ये असं कोणी जर चौकशी कर.
हो हो हो.
हा हा चालेल चालेल.
ग्रुपवर मेसेज टाकतो ना. जोडपच लागतं ना, जवान जोडपं चांगलं.
जोडपच पाहिजे आपल्याला भाऊ. हो मग वा वा.
हो हो हो. ठीक आहे ठीक आहे.
कारण कसं आहे, आपल्या काय तर रानं वाढले, तिकडं ऊसाचं रान आहे, तिकडं खाल्ल्या वा रानामध्ये चिकोचा बाग आहे, इकडं आमरे आहे.
हा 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 बरोबर आहे. हा
तो अवय कामाचं जास्त टेन्शन वाढतं ना.
नक्की नक्की नक्की.
जर तुला महाबरोबर राहता येत नाही सारखं, मग त्यामुळे तुला कसं एक माणूस जोडपं जर भेटलं ना मग तो इडला आवरून पा- घेत जाईल आणि तू माझ्या बरोबर असेल.
हा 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 बरोबर बरोबर. बघतो बघतो बघतो.
हा मग जोडपं पाय आपल्याला तेवढा.
हा हा हा
हा चाल येऊ का देऊन चाल.
चला
चाल तो करा.
चला.
काय रे या आंब्याला तर बार नाही आला रे.
अहो काय असेल तर असं राव, हे ना त्या विद्यापीठामध्ये जाऊन याची चौकशी करावं लागेल आपल्याला.
हा याला चांगला बार आला बघ बरं.
हा बरोबर आहे.
हा
किती फरक आहे बघा ना.
तू आहे ना काही बाय काही झाडाला प- आपला बार नाही आला तर काही झाडाला आहे ना चांगला बार आलेला आहे.
हा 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 ना हा ना.
त्याच्यावर आहे ना थोडस.
आता हे बघा, याला तर काहीच नाहीये है ना, आणि याला बार आहे.
हा ना ये बाय. हा
काय प्रॉब्लेम असेल तर असं झालं, त्याच्यामुळे नुकसान होते ना. पाच वाजता आहे ना दोन तीन झाडांचे फोटो काढतो, ज्याला बार आलेला आहे त्यांचे पण फोटो काढतो, ज्याला बार आलेला नाही त्यांचे काढतो.
हा चालेल. ये बाय, हे सगळं शेती तू ताब्यात आहे.
हो हो
मी काय मला वेळ भेटत नाही, तुला माहिती आहे ना.
नक्की नक्की.
हा मग ते सगळं तू पाहायचं, लक्ष द्यायचं चांगलं.
हे बघा सावकार, मी जेवढा मनापासून प्रयत्न आहे ना तेवढा करतोय, है की नाही?
हा
शेवटी आपल्याला तज्ञांच्या पुढे जाता येत नाही ना.
बरं मी काय म्हणतो, तेवढं जोड जोडपं पाय. हा जोडपं जर भेटलं तर काम होईल आपलं, म्हणजे तुझ्यावर लई टेन्शन राहणार नाही.
हा हा नक्की नक्की. हा होय होय होय. उद्या जाहिरात देतो, मी बोललो ना तुम्हाला मागाशी, पेपरला जाहिरात देतो आणि बघतो जोडपत.
हा चल मग.
चला आता आहे ना चूल पेटवते, चूल पेटून चहा ठेवते. आता हे आले बसले, लाकडं नाही राहिले, लाकडं संपले. अहो ऐकलं का, आपल्याला आहे ना अं, लाकडं फोडायला लागतील बर का.
हम्म. काय म्हणते? का आला का आला फोडू ना.
हा चुलीला. हा तुम्ही का बरं नाराज बसले?
हम्म. आता काय सांगती नाराज, लय मोठा प्रश्न उभा राहिला.
हं? काय झालं?
मला आहे ना ते मुकरदमनी काढून टाकलं टोळीतून.
काढून टाकलं?
हम्म.
अरे देवा,
लय वाईट झालं. आता हे पोराचे शिक्षण करायचे आपल्याला, काय करावा? हं?
बापरे, आता तर आपल्यावर लय दुखाचा डोंगरच कोसळला.
मग आता इकडं आलो आपण कामाधंद्याला, ते मुकरदमनी काढून टाकलं. रात्रीपासून मी भाकर नाही खाली.
का बरं काढलं? का बरं आपण एवढं काम करायचो, का बरं काढलं?
काय मग एवढं काम करायचो, मला रात्रीपासून झोप नाही आली रात्रभर.
हं. मला सांगायचंय ना मग.
हम्म.
हं?
तर काय सांगावं म्हणलं हिला. आणि त्यांनी संध्याकाळच्या टायमाला सांगितलं असं असं बा कामावून काढलं तुला म्हणे.
हं. हं.
आता म्हणलं मी कुठे जाऊ आता, तर कुठेतरी आपल्याला काम पाहावं लागेल,
आता कुठं काम पाहायचं, आता तुम्हाला जावं लागेल पाहायला.
कुठेतरी पाहावं लागेल कोणाला तरी विचारून. हम्म.
हा
काम पाहिल्याशिवाय तर जमणार नाही आपल्याला.
आता गावाला कसं जायचं?
गावाला तर जा जाता नाही येणार. आपण आलो ऊस तोडायला इकडं, तर मुकरदमनी काढून टाकला आपल्याला.
हो
जाऊ द्या, काढू द्या. ब- काय करते शांता मग? जाऊ आता काय?
पण कुठंतरी काम, कुठंतरी पाहू आपण काम.
हा
हं?
हा ना, काम पाहिल्याशिवाय जमणार नाही आपल्याला.
भेटेल आपल्याला कुठंतरी. हा हा भेटेल आपल्याला कुठंतरी काम, जाऊ आपण.
हा हम्म.
हं? असं बसून चालेल का मला सांगा?
हा चालेल ना. मग काय करते?
बसून होईल का? पोरं सोर आहे आपले तिकडे गावाला.
नाही नाही, मग आता जाऊ काम पाहायला.
मी काम करीन, मी जर मला भेटलं ना कुठं घरातले घरातलं मळ्यातलं कुठलंही काम करीन मी,
चाल चाल दोघं जाऊ. हा हा चालेल चालेल, जाऊ दोघं जाऊ.
मजुरी करीन मी एखाद्याच्या तिकडे राहून.
हम्म.
हा चालेल चालेल.
चाल चाल मग दोघं जाऊ.
हा
हम्म.
चला तर शांती, काय करते? सकाळपासून फिरू राहिलो, दिवस फिरला.
हा ना.
हा, अजून पोटात अन्न नाही, काही नाही.
मला मला लय भूक लागली हो.
मला नाही काही आणलं का तो भाकरी?
हा भाकरी काय आता पीठच संपलं होतं तर काय करायचं?
भाकरी हा मग आता मग आता काय करते?
हं? मग आता ते हं. पुढं जिडं काम भेटलं ना तिडं दोन घास खाऊन घेऊ. या बा याच्यात फक्त काय माहितीये का, हे तुमचं शर्ट आणि ते कपडे, बाकी आपलं आतरही पांघरायचंय, गोदड आहे, बाकी काहीच नाही.
हा. हा जाऊ दे राहू दे, हा जाऊ दे, हा हा चाल आता कनी कुठेतरी काम पाहावं लागेल.
हं? कुठं भेटल हो काम आपल्याला? हं.
आता हे सकाळपासून लय वन वन झाली, दहा वीस लोक भेटले, काय कोणी काम दिलं नाही आपल्याला.
हा या बा आता भेटलं ना काम, तुम्ही ना त्यांचे पाय धरा, त्यांना म्हणा आम्ही दोघं जण राहतो, भले आम्हाला थोडा कमी रोज द्या, खाऊन पिऊन.
कुठे भेटेल तर भेटो. हम्म ते करू ब. हा बस बस बस.
हा
आणि आपलं चाललं पाहिजे, पोरायचं शिक्षण चाललं पाहिजे, असं हे तुला काम धरू.
हा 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 हो ते हा हा चला बरं विचारून पाहू.
या इकडं कोणीतरी दिसतं बरं का. चला. हो हो, राम राम.
राम राम.
काय चाललं?
काय नाही, बसलो आरामशीर.
हा हा आम्ही ना याचं काम पाहायला आलो.
कुठून आलात? काम पाहायला?
हा, असेल काम ना तर आम्हाला सांगा.
काम आहे आपल्याकडे. शेती काम करतात का?
सगळं काम करतो आम्ही, सगळं करू.
हो करू ना करू ना, आम्ही शेती करू, धुणं भांडे करू, सगळं करू आम्ही.
हा
अरे वा, अहो तुम्ही तर मग माझे मनातलेच बोलले म्हणायचे.
हा असं आहे का?
आम्ही काल काल परवा ऍड दिली होती, तुम्ही ऍड पाहिली का पेपरला?
नाही नाही हो, आम्ही सकाळपासून वन वन करीत हिंडू राहिलो कामासाठी.
अहो आमच्याकडे काचे पेपर आणि काच काय.
अच्छा अच्छा अच्छा, काय हरकत नाही.
हम्म हा हा
शेती काम येईल ना. अहो हे पाचशे एकर आहे ना, पाचशे एकर आंब्याचा बाग आहे, चार जेसीपी आहे, दोन चार बोरवेल आहे, आणि हा सगळा कारभार मी मॅनेजर म्हणून बघतो.
बर.
मला पण खूप ताण होतो ना.
हो हो
हा हा
आणि तुमच्यासारखं कष्टाळू असं जवान जर जोडपं आलं तर मालकाने तेच सांगितलं, शक्यतो जवान जोडपं बा हरकत नाही, तुम्ही थोडेसे म्हातारे दिसतात पण हरकत नाही, बाई माणसाने जर मनावर धरलं
नाही नाही, आम्ही कामाला पक्के आहे दोघं बी.
हा ना मग हरकत नाही.
हा हम्म
तर मग मी काय करतो, मालकाचा फोन नंबर नाही तुम्हाला नाही देत, मालकाची आणि तुमची भेट घालून देतो.
हम्म
मी काय म्हणतो पाहुणे, मालकाला आहे ना खूप गरज आहे जोडप्याची, आणि तुम्हाला कामावर ठेवूनच घेतील ते.
हा हा बर बर बर, चालेल ना, चालेल.
चालेल, तुमचे
मालक आहे ना आमचा, असू
हे बा.
पाय धरू.
द्या असू द्या, मालक देव माणूस आहे,
हा
हा
हम्म
त्याच्यामुळे एवढी भरभराट आहे ना.
हो हो हो
आज विचार करा ना, पाचशे एकर आंब्याचा बाग आहे, हो, चार पाच जेसीपी आहे, दोन तीन बोरवेल आहे, मी मगाशीच बोललो तुम्हाला.
पाचशे एकर.
आणि हे सगळं डेव्हलप करायला आहे ना मॅनेजर म्हणून मला बघावं लागतं.
हा ती आहे, फक्त आम्हाला आहे ना कामाची गरज आहे.
हो हो
हरकत नाही, हरकत नाही,
तुमचे ते मालक ठेवतील ना पण आम्हाला?
सकाळ हम्म
नक्की तुम्हाला तर ठेवूनच घेतील ते कामावर.
हम्म
हा ना, बरोबर देव
हो
हम्म
पाव.
हा, फक्त प्रामाणिकपणे काम करा.
अहो आम्ही खूप प्रामाणिक आहे.
हो, लय प्रामाणिक आहे.
हरकत नाही.
हम्म.
तुम्हाला सांगते, माझा नवरा आहे ना, याच्या आधी ऊसाच्या मुकादम अं, टो- टोळीत होता
बरोबर बरोबर. हा हा, मी
हा,
मुकादम.
मी तो मुद्दा तुम्हाला विचारताच राहिलो.
तर
अगोदर कुठं काम केलंय तुम्ही?
तिकडेच होतो ना,
कुठं?
ऊसात.
त्यात सांगू राहिलं ना मंडळी.
हा का?
हा, मुकादम आहे ते,
बरं जाऊ द्या.
हम्म
ऊसाच्या टोळीत काम करीत होते.
आणि काही कारणास्तव खटकला असेल, जाऊ द्या.
हम्म.
ते जाऊ द्या आता, काय सांगा त्या, आम्ही एवढे कष्ट करायचो तरी त्या मालकाने आम्हाला काढून टाकलो.
जाऊ दे आता काय आहे. हम्म
काय आहे, कष्टाची जाणीव नसती काहींना.
हम्म.
हा.
हा
माझा मालक आहे ना, देव माणूस आहे.
हो ना.
आता मी पंचवीस वर्षापासून सर्व्हिस करतो ना तिथं.
हो हो हो.
सुरुवातीला मी सुद्धा
तुम्ही सांगा बरं का त्यांना.
हा.
सुरुवातीला मी सुद्धा मजूर म्हणून काम केलं.
बरं चला त्यांच्याकडे मग आता बा, आम्ही सकाळपासून जेवेल सुद्धा नाही.
आज त्यांनी सगळं.
या बा, आमच्या पोटात काहीच नाही, अन्नाचं कण नाही, आमचे लेकरं
हा का?
सकाळपासून आता या बा तीन वाजले, आता आमचा दिवस
बाळ तिकडं उपाशी आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
फिरला, जेवण नाही अजून.
अहो गेल्या गेल्या मी तर म्हणतो ना ना मालक तुम्हाला जेवण बी देईल आणि
हं. बरं
हो
नंतर मग ठरवा.
चला.
अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे.
हा चला मग.
चला मी मालकाची आणि तुमची भेट घालून देतो.
हो हो, चालेल
चालेल.
तेवढंच काम आहे माझं, बाकी काही नाही.
हा हा
हा
चालेल.
हा.
चला
बरं झालं शांता, काम भेटलं. लय भारी माणूस भेटला बरं का, देवच पावला आपल्याला.
देव पावला. या बा, आता तुम्ही ना त्या सावकाराच्या पाया पडा बरं का तिथे गेल्यावर.
मी पाया पडतो त्याच्या आणि आम्हाला काम दे बाबा म्हणा असं.
हा हा हा, बरं झालं, चला.
चालेल चालेल, त्याला पगार बिगार देईल सावकार, एवढं काम आणि एवढी शेती असल्यावर.
अहो आपण दिवस आणि रात्र करू ना काम, दिवस आणि रात्र कष्ट करू ना आपण.
हा ते काय नाही. हा चल घ्या आपलं गठुडं आणि चाल लगेच.
हा हा
आता तो माणूस गेला सावकाराला बोल ना आणि लगेच पाठवून देईल इकडे.
हा हा, चालेल चालेल चालेल.
का इकडे थांबती?
हा नाही नाही, चला ना, त्यांच्या मागं मागं जाऊ, चला.
हा हा चला
हा
चला. आता का नाही लय टाइम झाला.
बर.
चला गाड्या, आपल्या मनाजोगं झालं. सावकार बी खुश होतील. आता सावकार या रूम मध्ये बी राहत असतात, कधी कधी आवाज देऊन बघावा आहे का. अहो काकाजी, सावकार काकाजी आहे का मधी?
काय तुकाराम? हा, आहे.
अहो खूप अं, हा
बरं मी काय म्हणतोय, तो या जनावरांच्या आपल्या खोल्या झाडल्या का?
झाडतो ना झाडतो ना.
कधी?
आता हे ना जे महत्वाचं काम होतं ना तेच करीत होतो मी दोन दिवसापासून.
हा. बर, काय?
ते पेपरवाल्याकडे गेलो होतो, कोणाचा फोन वगैरे आला का म्हटलं, तर एक जोडपं भेटलं बरं का.
हा. बर. भेटला?
हो हो.
अरे वा, काय आनंदाची बातमी दिली तुम्हाला.
आणि शिवाय जवान जोडपं आहे.
चांगलं जेवण आहे ना?
नवरा थोडासा वय वयोवृद्ध आहे.
ते नवऱ्याच्या मर्जी आपल्याला काय केलं नवऱ्याची.
हा, पण बाई माणूस आहे ना, हा सगळं काम करायला तयार आहे.
हा चालेल चालेल, काय प्रॉब्लेम.
ती बाई माणूस म्हणे मी घरातलं दारातलं सगळं करील म्हणे काका.
बस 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 बस, आपल्याला काय पाहिजे?
आणि दुसरी गोष्ट, त्यांना आहे ना चालू कामावरून कोणीतरी काढून टाकलं अचानक.
हा का?
हो हो, खूप गरज आहे, खूप गरज आहे.
म्हणजे त्याला गरज आहे. हा चालेल चालेल. बरं मी काय म्हणतो, आता तू एक कर, ते मोटर बंद करून टाक ते आमराईच्या हातात, जाय बरं टपक्यान
हा बर बर बर, त्यांची आणि तुमची भेट घालून देतो ना मग.
घालून दे. मी तर मग इकडं बसेल.
तुम्ही इथंच थांबा, मी मोटरसायकलवर जातो, त्यांना घेऊन येतो आणि ह्या रूम मध्ये मग तुम्ही काय देय घ्यायचं ते ठरवून द्या.
हा इथंच आमचं कुठे जाणार आता? हं. हा बरं बरं चालेल, ते पाठवून.
हा ठीक आहे, करा आराम मग, घेऊन येतो त्यांना मी.
हो मी इथंच बसतो. हो ये चालेल.
हा ओके चला.
ठीक.
चला, किती लांब आहे अजून?
अहो जवळच आहे.
अहो लय ते थकवलं तुम्ही.
नाही नाही, आता या खोल्या आहेत ना, कधी कधी सावकार आहे ना उन्हाच्या भरी या खोल्यांवर बी आराम करतात.
हां बर बर चला मग.
ह्याच खोल्या आहेत, चला. आणि काय देय घ्यायचं आहे ना हे तुम्ही ठरवा बरं का.
बर बर.
माझं काम होतं सावकाराची आणि तुमची भेट घालून देणं, बरोबर आहेत ना मॅडम?
हा हा चालेल चालेल.
हो.
माझं काम मी केलं, आता इथून पुढं तुमचं काम आहे.
चला शांती चला.
चला.
चाल द्या आवाज सावकार इड आहे का राहते का? चला आता का नाही ही हीच खोली दाखवली बरं का असं.
हा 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 या का इथंच बसलो.
हो हो राम राम.
नमस्कार.
ते तुमच्या मॅनेजरनं सांगितलं आम्हाला, बाबूराव सावकार.
ते बाबराव सावकार तुम्हीच का?
हो मीच आहे स्वतः.
हा हा.
असं का? बरं झालं. ते म्हणे पाया पडतो भाऊ तुमच्या, पण आम्हाला आहे ना काम पाहिजे.
हो. हा
तुमच्या मॅनेजरनं सांगितलं आम्हाला.
हा मॅनेजर बोलला मला का एक जोडपं भेटलंय म्हणा आणि ते येऊ राहिले भावना सावकार.
हा
म्हटलं येऊ दे, मग तुम्हाला काम पाहिजे ना.
हा हम्म हा
बरं चला या मध्ये या.
मध्ये.
हा मध्ये या ना, मग ठरवून घेऊ ना आपण,
हा
हो हो.
बरोबर आहे की नाही? या मध्ये या, या मध्ये या.
आता हा चालेल चालेल चल.
बसा बसा. काही तुम्ही
आम्हाला काम द्या दोघायला पण.
नाही, काम भरपूर आहे माझ्याकडं.
हा सर
माझ्या कामाचा विचार करू नका. हे बघा, पाचशे एकर आमराईचा बाग आहे, चिकूचा बाग दोन एकर आहे आणि ऊसाचं रान आहे परत.
बर
तुम्ही तुम्ही पाणी भरायचं काम करायचं, बागेत कोणाला घुसून द्यायचं नाही.
चालेल ना, मी करतो पाणी भरेल काम. नाही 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 नाही
हा, बायला एक तिला काम राहील, बायला रानात न्यायचं नाही.
बर बर चालेल. हा चालेल.
चालेल? हा, तिला बायला महिना ठरवून देतो, तुम्हाला महिना ठरवून देतो.
हा आणि आम्हाला आहे ना रूम द्या एक चांगली.
तुम्हाला रूम लागेल तिकडचा शेजारचा.
बर हा चालेल चालेल.
हा हा
हा हा
लय उपकार झाले सावकार.
बर, कुठून आले तुम्ही?
अहो काय
आम्ही तिकडून आलो, लय लांबून येतो आम्ही.
बीड.
हा, उस्मान
बीड
बीडवरून आले का?
उस्मानाबाद.
उस्मानाबादवरून आले का?
हम्म
लय लांबून आले हो.
हा सावकार, तिकडं आमचे पोरं आहे, अं, शाळेत टाकेले, आमची लय अडचण आहे, थोडे पैसे भेटले तर बरं होईल.
मग इकडे हम्म लई लई अडचण आहे आमची.
पण हे बघा, तुमची माझी ओळख नाही अजून, पण तुम्ही लगेच आले आले लगेच पैसे मागायला लागले, मी कोणत्या बेसो पैसे द्यायचे तुम्हाला?
हा नाही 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 नाही
बरोबर आहे की नाही?
सावकार तुम्ही आमचं काम पहा ना, आम्ही तिकडेच राहणार आहे.
बरं का? हा काम पहा.
तुम्ही चार आठ दिवस काम करा, तुमची माझी ओळख होऊ द्या,
हा
हा.
लगेच कसं काय अचानक पैसे देईल मी?
नाही पण आम्ही काम करतो ना चांगलं.
नाही, काम करा तुम्ही, कामाला मग मी काय म्हणलं तुम्हाला?
हम्म
बरं देतो मी पैसे. हा, बरं किती लागतील तुम्हाला
हा. आता आहे ना आम्हाला एक वीस हजार रुपये द्या.
अर्जंट?
हा
बर बरं, तुम्हाला महिना ठरवून घ्यायचा का दोघायला?
हम्म वीस हजार रुपये द्या. हा
बरं काय महिना लागेल तुम्हाला?
हा ठरवून.
बोला पटकन.
आम्हाला पंचवीस हजार रुपये महिना द्या दोघायला.
दोघांमध्ये?
हा
ये वीस मुकादमच्या टोळीत होते ना तेव्हा यांना तीस हजार रुपये भेटायचे.
हा
बरं, तुला चाळीस हजार रुपये महिना दिला एकट्याला, बायला पंचावन्न हजार रुपये महिना दिला.
हा बर
हा, तुम्ही बाहेर करायचे त्या मध्ये करतील.
हा चालेल ना. हा हा चालेल चालेल.
चालेल? हा, कामधंदा.
काय? हा हा चालेल चालेल.
हम्म.
बरं, मी काय बाई, तुला संध्याकाळी पैसे लागत आहे ना?
हा
हा कारण ते मला उद्या सकाळी जायचंय लवकर.
ते लगेच घेऊन जाय.
हा हा पैसे घेऊन मी
तुम्ही जाणार पैसे घेऊन?
हा हा.
जाणार.
बरं मी काय बाई, मग संध्याकाळी आपल्या वाड्यावर पैसे न्यायला.
हं.
वाढव.
हो वाड्यावर.
हं?
यांना पाठवू का?
मी येतो ना.
नाही यायला काय पाठी द्या, येड कामात राहतील.
हा हा,
आता जर सगळे जर पैसे द्यायला आले मग इकडे काम कोणा करायचे?
चालेल चालेल.
हा मग वाड्या बाई तू संध्याकाळी
चालेल चालेल ठीक.
हा चालेल चालेल, येते.
पैसे घेऊन जाय माझ्याकडून. हा बरं बाई, तुला महिना पंचावन्न हजार रुपये, तुला चाळीस हजार रुपये महिना, म्हणजे पंच्याण्णव हजार रुपये महिना दोघायला पडेल.
बरं बरं,
चालेल.
काम कसे एकदम व्यवस्थित झाले पाहिजे.
एकदम काट्यावर म्हणजे हा
हा हा चला बिगा कामाला, चाल मोटर बंद करायला जायची तिकडली आमरायची.
चालेल चालेल.
बाई तू मधलं काम पाय.
तो मॅनेजर मॅनेजर आहे तिकडं, मॅनेजर आहे तिकडं.
हा हा तो मॅनेजर तिकडेच आहे. तो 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 त्याला विचारायचं सावकार आम्हाला कामाला ठेवलं, कोणतं कामाला सांगायचे ते करून मोटर बिटर दाखवून देईल.
बरं बरं. हा म्हणजे आता आम्हाला आहे ना जेवण करायचे दोघांना, आम्हाला दोघांना
कोणला
आम आमच्या पोटात काहीच नाही.
सकाळपासून जेवेल नाही.
काहीच नाही का? बरं जेवणा करा, जेवणा करा आणि मग कामाला बिगा.
हा हा
चालेल.
हा हा का स्वयंपाक डबा आणून देऊ का तुम्हाला?
आणि आम्हाला आहे ना खोली दाखवून द्या. हा डबा आणून द्या.
हा,
हा बरं मी त्या मॅनेजरला सांगतो याला डबा देऊन टाक.
हा बरं बरं.
चालेल? हा चल जरा बिगा कामाला.
हा चालेल चालेल. चल घे आपलं गटुडं घे. चालेल सावकार, आम्ही कामाला लगेच लागलो.
हो
चाल भेटलं काम चांगलं.
बरं झालं बाई.
मायला भारी जोड पाहिला आपल्याला. माणसाचे नाही घेणं पण बाई ना, बाई म्हणजे बाई गाडची. हिला आता एक दिवस वाड्यावर घेतो माझ्या. चला आता
बाई बरं झालं काम भेटलं, देव पावला. सावकाराले देवासारखं आहे. त्यांना चाळीस हजार, मला डायरेक्ट पंचावन्न हजार रुपये पगार दिला. एवढा पगार आहे ना, कुठं कामाला गेलो ना आम्ही एवढ्या वर्षी कुठंच नाही भेटला आम्हाला. आता चला हे घर आहे ना आवर सावर करते जरासं. इकडे यांची सावकारांची मशीन आहे वाटतं काय ना जुनी. हे सगळं गोदाड्या गादाड्या पडेल. अरे पण इकडे या साड्या सुड्या कोणाच्या दिसते? हा इकडं कुणी येऊन गेले का काय पहिले राहिलं? जाऊ दे, आपल्याला काय करायचंय. बिचाऱ्याने आपल्याला राहायला रूम दिलाय, खाणं पिणं सगळं दिलंय.
चल गाडचं आता आहे ना, बाईचा नवरा गेला पैसे घेऊन उस्मानाबादला. चला आता तिचा नवरा गेला पैसे घेऊन, आता आपलंच राज्य आहे. चला आता गाड जाऊन तरी पाहत तिचं कामधंदा आवर. चला आता बाई आवरलं का? हा
हा सावकार या ना सावकार, बसा ना बसा ना सावकार.
हा बसायला नाही आलो मी.
हा
तुझा नवरा काही फोन बिन आला का?
अं, नाही नाही, त्यांच्या फोन नाही ना.
हो पोहोचले नाही का?
हा पोचले असतील.
पैसे दिले ना त्यांना?
हा हो दिले दिले.
मग आता कधी येणार आहे?
अं, येतील ना ते संध्याकाळपर्यंत, नाही तर उद्यापर्यंत.
उद्या परवा परत येतील ना, मग तोपर्यंत आपलंच राज्य आहे.
हा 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 काय
हा आता आपलंच राज्य आहे असं दोघांचं.
म्हणजे सावकार काय म्हणताय तुम्ही?
काय म्हणते बाई, तो कळत काही?
सावकार
काय
सोडा ना सावकार.
सावकार सोडा नाही. मी काय म्हणतो बाई, ए बाई मी सोडणार नाही आता.
सावकार सोडा ना. हा.
आई तुला मी पंचावन्न हजार कसे दिले?
पंचावन्न हजार.
कसे दिले?
सा सावकार आम्ही तुमचं काम सगळे पैसे फेडू ना.
तू फेड नाही तर नको फेडू, पण तुला सांगितलं का ना मग पहिले पैसे देताना का बाई माझ्या वाड्या यावं लागेल तुला?
सावकार तुमच्या पाया पडतो सावकार. हा.
काय
पैसे घ्यायला म्हणले ना तुम्ही.
काय तू काय न करू
सावकार नका ना. सावकार सावकार नका ना.
काय वाय काय इकडं वाय
सा- सा- सावकार सोडा, सावकार सोडा, आ, सावकार सोडा.
हे काय चला आता मायला आपल्याला सुद्धा बाबराव सावकार म्हणते आहे. काम झालं ना बस, आता शांतता मिळाली जीवाला आपले. आता शे- जीवनाला बरं वाटलं माझ्या. बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर आल्याशिवाय माझ्या येत नाही. चला आता बरं वाटलं एकदम, जीवनाची शांतता झाली माझ्या. पण बाई वाड्यावर आल्याशिवाय मला माझ्या येत नाही. हा आता काहीतरी बरं वाटलं. चला आता असं जातो वाड्यावर आपल्या आपल्या, मस्त आराम करतो.